युवाशक्तीकडून मूकबधिर आणि मतिमंद विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि फळे वाटप. अरिहंतचे कार्याध्यक्ष अभिनंदन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. अभिनंदन पाटील हे या भागाला लाभलेले उद्योगरत्न आहेत. कैलासवासी रावसाहेब दादा पाटील यांनी अरिहंतची स्थापना करून रोपटे लावलेले, त्या रोपट्याचे आज वटवृक्षामध्ये रूपांतर करण्यामध्ये अभिनंदन पाटील यांचा सिंहाचा वाटा असल्याचे मत युवा नेते अमित शिंदे यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथे मूकबधिर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि फळे वितरण करताना बोलत होते. प्रारंभी स्वागत प्रवीण सौंदलगेकर यांनी केले, तर प्रास्ताविक सचिन भिवशे यांनी केले. पुढे बोलताना अमित शिंदे म्हणाले, अरिहंत संस्थेने अनेक उद्योगधंदे उभे करून या भागातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलेला असून तसेच शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केले असून अनेक गरजू लोकांना मदत करण्याचे कार्य केले असल्याचे सांगितले. अशा दानशूर आणि समाजसेवी व्यक्तिमत्वाचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा होत असताना निपाणीतील मूकबधिर आणि मतिमंद विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि फळे वितरण करून सामाजिक उपक्रम राबवण्यात आला.
कार्याध्यक्ष सन्माननीय उद्योजक अभिनंदन श्री अभिनंदन उर्फ बच्चूअण्णा पाटील यांचा 50वा वाढदिवस आहे. खऱ्या अर्थानं अभिनंदन पाटील म्हणजे या भागाला लाभलेले एक उद्योगरत्न आहे. कैलासवासी रावसाहेबांना पाटील यांच्या पावलावरती पाऊल ठेवत आर्यनचं जे रोपटं त्यांच्या वडिलांनी लावलं, त्याचा वटवृक्ष करण्याचं खरं काम म्हणजे अभिनंदनांना उर्फ बच्चूअण्णा पाटील यांनी केलं आहे. अनेक उद्योगधंद्याच्या माध्यमातून असू देत, आर्यंत उद्योग समूहाच्या माध्यमातून आर्यन बँक असू देत, आर्यन शुगर फॅक्टरी असू देत, आर्यन हॉस्पिटल असू देत, आर्यन शिक्षण संस्था असू देत, आर्यंत स्पिनिंग मिल असू देत, अशा अनेक माध्यमातून युवकांना रोजगार देण्याचं काम आज निपाणी आणि बेळगाव परिसरामध्ये सातत्यानं बच्चूअण्णा करतायत आणि त्यांच्या या कार्याचा आपण सर्व युवकांना लाभ होत आहे. तसेच अनेक विविध संस्थांच्या पाठीशी ठामपणे राहून अनेक संस्थांना समाजकार्याला ते नेहमीच मदत कार्य करत असतात. म्हणून आज आमच्या टीमच्या वतीनं ममदापूर ग्रामपंचायत अध्यक्षा असो विद्या अमित शिंदे, तसेच उत्तमांना प्रेमी गटाचे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे प्रवीणांना समजलेकर, त्यानंतर सचिनांना भिवशे, आमचे थोरातांना, त्यानंतर बाबूंना, त्यानंतर ऋतिक कांबळे, आमचे डॉक्टर या ठिकाणी, तसेच मातंगाडीचे या ठिकाणी अपमान या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि खास करून या कार्यक्रमासाठी आपल्या निपाणी भागचे SC/ST शिक्षक संघाचे अध्यक्ष सुनीलांना शेवाळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी फळे आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप या मतिमंद मुलांना करून हा उपक्रम सामाजिक पद्धतीने अण्णांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. कारण खऱ्या अर्थानं अशा संस्था चालवणं आणि या टिकवणं फार गरजेचं आहे या समाजामध्ये. आणि ह्या संस्थेकडे सर्वांनी मदत, कारण ज्यांना अनुदानित संस्था असतात त्यांना मदत येते, पण ही जी संस्था आहे सेवाभावी संस्था, यांना मदत शासनाकडून होत नाही. आणि अशा संस्थेला आपण स्वखर्चानं मदत देऊन या सेवा कार्याचा आपण गौरव केला पाहिजे. या उद्देशानं आपण या ठिकाणी या शाळेला पुन्हा फुलाची पाकळी म्हणून अण्णांच्या वाढदिवसानिमित्त एक शैक्षणिक साहित्य जी त्यांची रिक्वायरमेंट होती ती आणि फळाचं वाटप आज आपण करणार आहोत. प्रथमतः मी अण्णांना त्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि तुमच्या कार्याला सर्वांचे या ठिकाणी त्यांना शुभेच्छा पोहोचून तेवढी इच्छा व्यक्त करतो.
यावेळी युवा नेते अमित शिंदे, प्रवीण सौंदलगेकर, सुनील शेवाळे, सचिन भिवसे, दीपक कावळे, सोन्या कांबळे, जगदीश कांबळे, अप्पू मांग, धीरज महाळुंगे, संभाजी थोरावत, बाबुराव माने यांच्यासह उत्तम अण्णा युवा शक्ती कार्यकर्ते उपस्थित होते.